Garatkar.
आजच्या सत्कार मूर्ती श्रीमती माधुरी वहिनी मिसाळ, आपले तालुक्याचे लाडके आमदार आणि राज्याचे मंत्री माननीय दत्तामामा भरणे, आत्ता आपल्यासमोर ज्यांनी मार्गदर्शन केलं ते सोनाई परिवाराचे सर्वसर्वा दशरथदादा माने, ज्यांनी आम्हाला राजकीय या सामाजिक जीवनामध्ये लहानाचं मोठं होत असताना सातत्यानं पाठबळ दिलं, ते आमचे पतित पावन संघटनेचे त्या काळापासूनचे आजपर्यंत आमचे असलेले नेते माननीय नितीनरावजी सोनटक्के, पतित पावनचे अनेक मान्यवर नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. राजाभाऊ पाटील आहेत आणि भिलारे आहेत, शिळीमकर आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासमोर आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आमचे संजयराव नाईक साहेब, ते आमच्या सारसबाग कट्टा असतो बंडू तात्या, सारसबाग कट्ट्यावरती ही सगळी मंडळी फिरून येतात आणि हे संजयराव नाईक यांना हौस आहे. गेली 15 वर्ष सारसबागेत फिरायला येणाऱ्या जवळपास 200-250 लोकांचा इतका छान एक्झरसाइज घेतात की त्यामध्ये अनेक लोक तंदुरुस्त आहेत, त्यांना ती हौस आहे. असे ते संजयराव नाईक बरोबर आलेले सर्व सहकारी, त्याचबरोबर व्यासपीठावर आता ज्यांनी बारामतीचे म्हणून उल्लेख केलं ते आमचे श्रीयुत ॲडव्होकेट मान्य ॲडव्होकेट पाटणसकर, त्याचबरोबर व्यासपीठावर सर्वच मान्यवर आहेत, विविध राजकीय पक्षाचे सर्व मान्यवर आहेत. सतीश शेठ मिसाळ यांचे चिरंजीव आहेत, आज ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. करण सतीश शेठ मिसाळ, त्यांचे असलेले मामा बहिणीचे भाऊ श्रीयुत मनोज देशपांडे आहेत, सर्वच जुने असलेले सहकारी मित्र आहेत. या ठिकाणी उपस्थित इंदापूर तालुक्यातील शहरातील सर्व विविध पक्षांचे विविध संघटनांचे पदाधिकारी आहेत. कृपा करून गैरसमज करून घेऊ नका, जरा उशीर झाला आहे, वहिनींनाही पुढे निघायचं आहे आणि आमचे ते सोनटक्के साहेबांनी हातात चाबूक घेतलेला आहे, त्यामुळं तुम्हाला माहीत नसेल पण कुणाला भीत नाही त्या माणसाला मी फार भीतो.
त्या माणसापासून राजकारणात कशा पद्धतीनं जायचं ते आम्ही त्या काळापासून शिकलेलो आहोत. त्यामुळं त्यांनी छडी हातात घेतलेली आहे, त्यामुळं मी आपलं कुणाचं नाव न घेता माझे विचार आपल्यासमोर मांडतो. मी 1980 सालापासून पतितपावन संघटनेच्या कार्यामध्ये सहभागी झालो आणि पुणे शहरामध्ये या संघटनेच्या कार्यातून काम करत असताना 82 साली अचानक वडील गेल्यानंतर इंदापूरला शिक्षणासाठी यावं लागलं आणि इथं शिक्षण घेता घेता पतितपावनचं रोपटं 1982 साली लावलं. काही डोक्यात नाही अशा सगळ्या मंडळींचा सहवास होता की त्यामधून फक्त जनसेवेसाठी काम करणं, लोकांसाठी काम करणं, तळागाळातल्या लोकांसाठी काम करणं आणि सगळ्यात महत्वाची जर गोष्ट कुठली पहिल्यापासून जर डोक्यात आली ती पतितपावनच्या सानिध्यात असल्यामुळे आली, तर अन्यायाविरोधात संघर्ष. आणि मग तो अन्यायाविरोधातला संघर्ष व्यक्ती असो, समाज असो, एखादा भाग असो किंवा अन्य कुठला सरकार असो, कुठल्याही गोष्टीच्या विरोधात उभं राहण्याचं जे ताकद आहे, मानसिक ताकद जी आहे ती पतितपावन संघटनेपासून आली. राजकारणामध्ये या ठिकाणी पडलो. 91 साली नगरपालिका सहजासहजी आम्ही लढवली. या वेळेला पतितपावनचे सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची ताकद होती. त्याचबरोबर आमच्या सतीश शेठ सारखे असे अनेक मार्गदर्शक आणि भक्कम ताकद देणारे आमच्या पाठीशी उभे होते. आणि पाहता पाहता नगरपालिका हातात आल्यानंतर राजकीय दृष्ट्या या तालुक्यामध्ये गारटकर हे नाव लोकांना माहिती झालं. 95 साली पहिली विधानसभा लढली. त्या 95च्या विधानसभेमध्ये मला 40,000 मतं पडली. त्यावेळेला तालुक्यातली लोक बघायला यायची की कोण आहे गारटकर, इंदापुरात राहतो, ज्याला भेटायचं का, तर 40,000 मतं मिळाली. त्या काळामध्ये अक्षरशः गोरगरीब पोरं, प्रत्येक गावागावामध्ये सामान्यातल्या सामान्य असलेली पोरं ही सगळी एकत्रित करून आम्ही या ठिकाणी पतितपावनचं काम करत होतो. राजकारणात कशाला जायचं तर तिथं जाऊन काहीतरी समाजाला झटपट न्याय देता येतो, तिथं जाऊन काहीतरी तुम्हाला अन्याय दूर करता येतो, यासाठी राजकारणातली ती सत्ता मिळवायची अशा प्रयत्नामध्ये 3 निवडणुका लढलो. आणि लढता लढता अनेक असे सगळे मित्र येत गेले. तर मानेदादांनी सांगितलं की कुठल्याही डोक्यामध्ये काही विचार नसता सहज परवा बसल्या बसल्या मागच्या एक 10-15 दिवसापूर्वी महिन्यापूर्वी विचार आला की माधुरी वहिनी आता मंत्री झाल्या, आमदार झाल्या, आपला या ठिकाणी सत्कार करायचा राहूनच गेला, पण मंत्री झाल्या. आपलं जो काही पारिवारिक नातं आहे, सतीश शेठ माझं अत्यंत जवळचं असलेलं नातं, की आम्ही मित्रत्व काय असतं ते त्या माणसाकडनं शिकणार होतो. हे मला आठवत आहे की मी जर इंदापूर पुण्याला गेलो तर उतरलो तर यांच्या घरी जायचं. ही माऊली नाश्ता केल्याशिवाय आम्हाला कधी बाहेर सोडत नव्हती, जेवल्याशिवाय कधी सोडत नव्हती. ही त्यावेळेला सामान्य गृहिणी होती. या सामान्य गृहिणीची आज राजकारणाच्या माध्यमातून एवढी प्रगती होऊन ती राज्याची कॅबिनेट मंत्री झाली आणि सात सात महत्वाची खाती सांभाळते, याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. सतीशच्या आठवणी अनंत आहेत. त्याची मैत्री जपण्याचे प्रकार हे आत्ताच्या काळामध्ये कुठल्याही मित्रांना शक्य नाहीत. त्या काळामध्ये जे अत्यंत अडचणीच्या प्रसंगामध्ये मीच काय, आता इथं व्यासपीठावर आमचा तात्या जाधव बसलाय, जोशी समाजाचा आहे, हा शहाचा राहणार आहे. त्याची बायको त्या काळामध्ये वहिनी माहिती करता सांगतो केएम हॉस्पिटलला ऍडमिट होती, त्यामध्ये तिचा दुर्दैवी अंत झाला. मी इंदापुरात होतो. बिल कमी करायचं, त्याची आर्थिक परिस्थिती नाही, बिल कमी करायचं याचा फोन मला, मी सतीश शेठला फोन केला. सतीश शेठनी केएम हॉस्पिटलला गेले, ते बिल भरलं, बाकीचं कमी केलं. तिथं सगळ्या पद्धतीचे उपचार करून त्या अँब्युलन्समध्ये ती डेड बॉडी घालून हडपसरपर्यंत ते स्वतः आले. त्या ठिकाणी त्यांनी त्याचा निरोप घेतला. कोण कोणाचा तात्या जाधव काय सतीश शेठच्या समोर, पण अशा पद्धतीनं एक मित्राचा मित्र आहे, तो अडचणीत आहे आणि मित्र फोन करून सांगतोय तर त्याच्यासाठी वेळ देणं. सांगा मित्रांनो, तुम्ही सध्याच्या काळात कुठल्या मित्रासाठी इतका वेळ देऊ शकता? तुमच्याकडे पैसा असेल, तुमच्याकडे अनेक गोष्टीची ताकद असेल, पण वेळ अजिबात नसतो. तो वेळ त्या काळामध्ये असंख्य कार्यकर्ते घेऊन सतीश शेठ बरोबर फिरायला म्हणजे गेलं की पहिला त्याच्याबरोबर दिवसभर त्यांच्याबरोबर, आणि रात्री इंदापूरला निघून येत असताना पूर्ण दिवसभर जात असताना कमीत कमी एक 100-125 चौकातून आम्ही जायचो. पुण्यातल्या 100-125 चौकातून जायचो. प्रत्येक चौकात गाडी उभीच राहायची, उभी करावीच लागायची. प्रत्येक चौका चौकातला कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा असो. आता इथं सगळ्या लोकांनी सांगितलं की मला हा संस्कार जो घडला तो त्यांच्यापासून घडला. कुठल्याही राजकीय विचाराचा असो, सामाजिक संघटनेचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, सतीश शेठचा जवळचा मित्र असायचा, सतीश शेठच्या विश्वासातला मित्र असायचा. असं एक ते मैत्री जपण्याचा जो तो संस्कार असतो, तो संस्कार त्या व्यक्तीपासून मला मिळाला. आणि तो संस्कार जपत याही परिसरामध्ये जिथेही आपण कुठं असू तर सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन अशा पद्धतीची मैत्री जपता येते का, ते येते. आज व्यासपीठावरती सांगितलं दादांनी की हे वेगवेगळ्या विचाराचे लोक आहेत. आज मागच्या 4 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत मानेदादा काय बोलत होते, आम्ही काय बोलत होतो, तमामा काय बोलत होते, आणि इथं हर्षवर्धन पाटील सुद्धा येणार होते.
त्यांनी मला दुपारी फोन सांगितला, फोनवर फोन केला किंवा मला सांगलीला महत्वाची बैठक आहे आणि तिथं जाणं आवश्यक आहे, नाही तर मी 100% आलो असतो. ते सुद्धा येणार होते. हे या तालुक्यामध्ये राजकारणामध्ये आम्ही जरूर एकमेकाच्या विरोधात उभे राहू, टोकाचा संघर्ष करू, पण व्यक्तिगत जीवनामध्ये किंवा राजकारण संपल्यानंतर आज समाजातल्या प्रत्येक लोकांना न्याय कोणीच एक मनुष्य देऊ शकत नाही, तिथं कुठं अन्याय होऊ नये यासाठी कुठंतरी एक व्यासपीठ सगळ्या विचाराच्या लोकांचं असावं की त्यातून लोकांमध्ये एक वेगळा विश्वास निर्माण होतो, एक वेगळा संदेश जातो, कोणी कोणाशी या ठिकाणी संघर्षाच्या पावित्र्यात राहत नाही आणि एक शांतता सुव्यवस्था राहते, त्यातूनच खऱ्या अर्थानं प्रगती होते. दत्तामामा भरणेंच्या रूपानं आज या शहरामध्ये तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी फंड्स आले आणि ते फंड्स येऊन या शहराचा तालुक्याचा खूप मोठा विकास या ठिकाणी झालेला आहे. हे सगळ्यांना मान्य आहे, सगळ्यांना दिसत आहे. पण याबरोबर दत्तामामा भरणेंना यामध्ये आमची समर्थ साथ ही सन 2009 पासून आम्ही दिली, त्या आज तागायत त्यांच्याबरोबर आम्ही पाठीशी भक्कमपणे उभे आहोत. रोजच्या रोज आमचा फोन नसतो, पण ते जिथं असतील तिथं त्यांना माहिती आहे मी काय करत असतो आणि मी जिथं असेल तिथं ते काय करतात ते मलाही माहिती असतं. त्यामुळं एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग हे सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं जर राहिलं तर मागे येणारा जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याच्या जोरावरती नेता आहे. अहो, परमेश्वर सुद्धा भक्ताच्या जोरावरती मोठा आहे. पंढरीच्या विठोबाला करोडो लोक जातात म्हणून पंढरीच्या विठोबाचं महत्व आहे. गावच्या असलेल्या म्हसोबाला, बांधावरच्या म्हसोबाला 10 लोक सुद्धा जात नाही, त्याचं महत्व काय आपल्याला माहिती आहे. त्यामुळं जे कुणी ज्या नेते आपण समजतो ते कार्यकर्त्याच्या जोरावरती आहे आणि तो कार्यकर्ता जपण्याचं काम, त्या कार्यकर्त्याचा सन्मान राखण्याचं काम हे कायम आपण केलं पाहिजे रे. म्हणून पाटसकर वकील साहेबांना माझं सांगणं आहे, माझं एक तुम्ही भावना व्यक्त केली, मानेदादांनी व्यक्त केली, अनेकांनी व्यक्त केली की मला काहीतरी MLC मिळावी, महामंडळ मिळावं. ते ठीक आहे, तुमच्या माझ्याबद्दलच्या चांगल्या भावना आहेत, मी तुमचे धन्यवाद मानतो, पण नाही मिळालं म्हणून गारटकर थांबणारा कार्यकर्ता नाही. समाजाची सेवा करण्यासाठी महामंडळात आवश्यक आहे का? नाही. तुमचं सरकारमधलं पदच आवश्यक आहे का? नाही. मिळाला तर वेल अँड गुड, नाही मिळाला तर सेवा थांबवायची नाही. सेवा हे परमोधर्म आहे, सगळ्यात श्रेष्ठ धर्म सेवेचा धर्म आहे आणि सेवा करत राहणं याच्यासारखं पुण्य अन्य कुठल्याही गोष्टीमध्ये नाही. कारण दोन गोष्टी मी मानतो, एक म्हणजे पाप आणि दुसरं म्हणजे पुण्य. हे सर्व जाती धर्मामध्ये आणि जगातल्या सगळ्या देशामध्ये हा नियम लागू पडतो, तो निसर्गाचा नियम आहे. ते जे चांगलं काम तुम्ही करता ते पुण्याच्या रूपाने तुमच्याकडे येत असतं.
आणि तुमच्याकडून जर काही वाईट काम जर झालं तर त्यामधनं आपल्याला त्यातनं अडचण निर्माण होत असते. त्यामुळं मला आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगायचंय की आजचा हा कार्यक्रम हा अनेक वर्षापासून आपलं जे असलेलं या तालुक्यातलं या शहरातलं एक जे काही नातं आहे पुणे शहराचं, हे पुणे शहराचं नातं जसं पतित पावन संघटनेमुळे दृढ झालं तसं माझं आणि सतीश शेठच्या मैत्रीमुळे हे नातं दृढ झालं. या आमच्या सहकार्यामध्ये आज इथं अनेक लोक नाही आहेत, आठवणी येतात. कैलासवासी धनंजय बापू वाशिमकर आठवण येते, पाहत असतो मी. पण अशा सगळे कार्यकर्ते जीवाला जीव देणार होते म्हणून ही संघटना या ठिकाणी उभी राहिली. कळत नकळत अनेक लोकांना सहकार्य झालं, कळत नकळत आमच्याकडूनही अनेक लोकांना त्रास देखील झाला, पण तो त्रास आम्ही मनात धरलेला नाही. तो आमच्या हातून घडलेली घटना आम्ही ती मनात धरलेली नाही. परत आम्ही एकमेकाला सहकार्य करत खांद्याला खांदा लावून झाल्या गोष्टी सगळं विसरून जाऊन एकत्र चालण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी करतोय. प्रत्येक असलेल्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनाच मला सांगायचंय की असं व्यासपीठ हे प्रत्येक तालुक्यात असावं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून त्या तालुक्यातले काही मूलभूत प्रश्न जे आहेत, आज इंदापूर नगरपालिकेचे प्रश्न इथं किसन ताटे यांनी मांडले, माधुरी त्यांनी मान्यता दिलेली आहे. माधुरीताई त्या ठिकाणी मुंबईमध्ये मिटिंग लावतायत आणि तो सगळा प्रश्न जे आहेत नगरपालिकेचे त्यांच्या अखत्यारीतला विषय आहे. भरणे मामाही त्या मिटिंगला असणारच. असे सगळे जे काही विषय असतील ते मार्गी लावण्याचं काम त्यांच्या माध्यमातून निश्चित होईल. आज माधुरी वहिनी आपण आलात, करणलाही घेऊन आलात, त्यामुळे एक विशेष आनंद आम्हाला झाला, मला झाला, त्या परिवाराला झाला, सगळ्या तालुक्यातल्या आमच्या कार्यकर्त्यांना झाला. जे नवीन आहे हे सगळं आमचं हे जे नातं काय आहे हे ज्याला माहिती नाही असे असंख्य लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्या लोकांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की मैत्री जर करावी तर कैलासवासी सतीश सारखी करावी, हे बाकी त्रिवार सत्य आहे. बाकी वहिनीचं कामकाज, 4 वेळा आमदार, त्या आमदार म्हणून असताना भाजपसारख्या एवढ्या मोठ्या पक्षामध्ये महाराष्ट्रात एकमेव महिला आमदार की जे 4 वेळा आमदार निवडून आलेली आहे आणि त्या ठिकाणी आज त्यांना मंत्रीपद भेटलेलं आहे. हा सतीश शेट्टी त्या काळापासून मैत्री जपली, त्याचा हा परिपाक आहे, त्याचं हे आउटपुट आहे, त्याचं हे फळ आहे असं मी मानतो. आणि त्या पद्धतीनं हे जे येणाऱ्या काळामध्ये माधुरी वहिनींच्या हातून चांगल्या पद्धतीचं काम घडो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना भावी आयुष्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. माधुरी वहिनींच्या पाठीशी सगळा परिवार उभा आहे. आज या ठिकाणी बाबाशेठ आलेला नाही, माधुरी वहिनींचे धीर आहेत बाबाशेठ मिसाळ, सतीश शेठ मिसाळांच्या नंतर त्यांनी या परिवाराला सांभाळताना सगळे परिवार पण घेऊन ते बरोबर चाललेले आहेत. मित्राचाही परिवार मोठ्या प्रमाणावरती त्यांनी या ठिकाणी चालवलेला आहे आणि त्या पद्धतीनं एक चांगलं काम माधुरी वहिनींच्या हातून घडतंय. आणि पुणे हे एक त्याचं एक वेगळं ऐतिहासिक महत्व आहे. तुम्हाला आम्हाला रोजचं पुणे, जिल्हा पुणे हे आपण लिहितो, पण आज पुण्याचं महत्व हे आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेलेलं शहर आहे आणि त्या शहरामध्ये काम करण्याची, सेवा करण्याची संधी माधुरी वहिनींना भेटते. अजितदादांना पालकमंत्री म्हणून काम करण्याची अनेक वर्ष संधी या पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यामध्ये भेटते. हा जिल्हा हा संपूर्ण देशामध्ये आयडियल असलेला जिल्हा आहे, आयडियल असलेलं शहर आहे. आणि हे शहर, हा जिल्हा जेवढा मोठा होतोय तेवढा सर्वांगीण विकास महाराष्ट्राचा होतोय. त्यामुळे महाराष्ट्र जसं देशामध्ये महाराष्ट्राचं महत्व आहे तसं महाराष्ट्रामध्ये पुणे शहर आणि पुणे जिल्ह्याचं महत्व आहे. आणि पुणे शहर आणि पुणे जिल्हा याचं जे काही ती वाढती जी कमान आहे, चढती जी कमान आहे विकासाची, ती चढती कमान, त्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान असणारे दोन नेते आज इथं दत्तामामा आहेत, माधुरी वहिनी आहेत आणि अजितदादांसारखं नेतृत्व आहे. भारतीय जनता पार्टीची लोक आहेत, अनेक वेगवेगळ्या पक्षाची लोक आहेत, पण तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत, पुणे शहराला जवळ आहोत, पुणे जिल्ह्याला आपण, पुणे जिल्ह्यामध्ये आपण आहोत आणि या माध्यमातून जी डेव्हलपमेंट होते, तो जो विकास आहे, त्या विकासाच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचा रोजगार आणि त्यांचं असलेलं एक आर्थिक स्थैर्य हे त्यांचंही वाढलं पाहिजे, यासाठी त्या सगळ्या गोष्टीचा उपयोग होतोय. आज आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल इंदापूर तालुक्याच्या वतीनं मी आपले या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. दत्तामामा भरणे कॅबिनेट मंत्री, त्यांना मंत्रिपद मिळालं. मागच्या काळामध्ये राज्यमंत्री असताना 3-4 हजार कोटी रुपये आणले होते वहिनी. आता कॅबिनेट मंत्रीपद मिळाले, पण ते खाता जरा थोडंसं क्रीडा मंत्रीपदाचं जरी मिळालं असलं तरी मला असं वाटतं की शासनाचे जरा थोडंसं आर्थिक स्थिती थोडी कमी असल्यामुळे थोडं आहिस्ता आहिस्ता ते घेतील, एक वर्ष 2 वर्ष, नंतर ते परत ती त्याच पद्धतीची ग्रीप घेतील आणि हजारो कोटीची कामं ही पुन्हा एकदा शहरात आणि आपल्या तालुक्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांनाही ते कॅबिनेट खातं मिळालं. इंदापूर शहरामध्ये एक जाहीर कार्यक्रम घ्यायचा राहून गेला होता, म्हणून त्यांनाही विनंती केली की दोघंही आपण यावं आणि इंदापूर शहरातल्या नागरिकांच्या वतीनं त्यांचा एक आदर सत्कार व्हावा म्हणून आज तुम्ही दोघंही या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार इंदापूरकर जनतेच्या वतीनं मानतो. सर्व व्यासपीठावरची मान्यवर नेते मंडळी आपापल्या पक्षाचा, आपापल्या संघटनेचा जो असलेला एक हे असतो तो बाजूला ठेवून, तो महारुद्र पाटील त्यांनी भाषण केलं, की हे सगळे एकमेकांच्या काही असतील त्या गोष्टी बाजूला ठेवून आज आपणही या ठिकाणी एकत्रित आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. पुण्याहून खास माधुरीवाणींचा सत्कार आहे आणि मी त्यांना निमंत्रित केलो. हे मी जातो फिरायला मधल्या आदल्या सारसबागेत, ते फिरण्यापेक्षा चहापान कट्ट्यावरतीच जास्त वेळ जातो. आणि मग ही सगळी मंडळी या सकाळचा रोजचा नाश्ता आणि कट्ट्यावरचा चहा यामध्येच आमचा जास्त वेळ जातो. इथं खटपे साहेब आहेत सगळ्यांचे, त्या काळात त्या तिथले सगळे असलेले कार्यकर्ते आहेत. माननीय उंबरकर आलेले आहेत, राजाभाऊ पाटील आलेले आहेत, मनोज नायर आहेत, उद्यम सहकारी बँकेचे सगळे संचालक आहेत, विद्यासागरी बँकेचे संचालक आहेत. हा सगळा पुण्यातला असलेला मित्रपरिवारही या ठिकाणी आला, त्यामुळं आजच्या कार्यक्रमात एक आनंद द्विगुणित झाला. तुमच्या सर्वांचे नाव घ्यायचं राहिलं असलं तर आमच्या राजाभाऊ भणगे आहेत. राजाभाऊ भणगे म्हणजे आमचा तो एक कट्टा आहे या अप्सरा हॉटेल, त्या हिराबाग चौक, टिळक रोड, अप्सरा हॉटेलचा तो कट्टा आहे. ही सगळी उद्यमशील लोक आहेत, आपापला व्यवसाय, मोठा व्यवसाय सांभाळणारी लोक आहेत, पण सकाळच्या वेळेला वेळ काढून अशीच मैत्री जपत आलेली आहे. त्यामुळं ही सगळी मंडळी आल्यामुळं आजचा कार्यक्रम एक वेगळ्या उंचीवरती गेला. त्याबद्दल या सर्व मंडळींचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपलेही आभार मानतो. कार्यक्रम संपल्यानंतर जेवण ठेवलेलं आहे, सगळ्यांनी जेवण करायचं आहे. आणि स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरे यांच्या संकल्पनेतून ती जी 3D एक काळा चष्मा घालून ती बघायची फिल्म असते, ते 250 काळे चष्मे इथं आणलेले आहेत. 20च मिनिटाची फिल्म आहे. राजगड कसा दिसतो, राजगड चढणं अवघड आहे. आता बाकी तरुण पोरं तर फार कमी जातील, म्हाताऱ्यांचा तर विषयच नाही, पण पहिली महाराजांची राजधानी आहे राजगड. त्या राजगडचं विहंगम दृश्य तुम्ही प्रत्यक्ष ती 3D असलेली कन्सेप्ट तुम्हाला सगळ्यांना राजगडावरती फिरवून आणणार आहे. आणि हे काम आपल्या तालुक्यातला बोरी गावचा गणेश धालपे सारखा एक सामान्य कार्यकर्ता की जो 20 वर्ष बाबासाहेब पुरंदरेंच्या सेवेमध्ये होता, यांनी ती 3Dची कल्पना पुढे आणली. बाबासाहेबांच्या बरोबर ते 3Dचा एक पिक्चर ते बघायला गेले असताना बाबासाहेबांनी इच्छा व्यक्त केली की असं हे आपल्याला करता आलं पाहिजे, महाराजांचा प्रत्येक गड दाखवता आला पाहिजे. तर त्यातला हा प्रचंड मोठा खर्च आहे, प्रचंड मोठी मेहनत आहे, गणेश धालपेंनी ती घेतलेली आहे आणि आज त्याचं ते या ठिकाणी ती फिल्म त्यांनी दाखवायला आणलेली आहे. मला कल्पना आहे तुमचा वेळ खूप घेतलेला आहे, पण अशी काही नवीन आयडिया तुम्ही कधी बघितलेली नाही, त्यामुळं तुम्हाला ती बघायला मिळेल. तिथं सगळे आतमध्ये व्यवस्था केलेली आहे, काही लोक जेवण करतील, काही लोक फिल्म बघतील.
फिल्म बघून झाली लोक जेवण करतील, जेवण झालेली लोक परत फिल्म बघतील. अशा पद्धतीने सगळ्यांनी सहकार्य करावं आणि केलेल्या कामाची कौतुकाची थाप इंदापूर तालुक्यातला असलेला बोरीगावचा धापे याच्या पाठीवरती थाप टाकण्याचं औदार्य, मोठेपण हे आपण दाखवावं. आणि अशातनं येणाऱ्या काळामध्ये तरुणांना काही ना काहीतरी करण्याचं एक नवीन गोष्ट सुचते, म्हणून आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.